ही जी मातीची घरं दिसत आहेत ही बिनाकामाचीच असतात. असं म्हटल्यावर आपल्याला राग येतो. तुम्ही म्हणाल की अरे आपले पूर्वज तर असल्याच घरात राहत होते. मग माझा एक प्रश्न आहे, ही घरं एवढी गेली कुठे, कोणी तोडली? आता ही तुम्हाला घराची भिंत दिसते, ह्याच्यामध्ये प्युअर माती आहे आणि मातीमध्ये असा भुसा वगैरे टाकलेला आहे किंवा मध टाकलेला आहे किंवा अनेक गोष्टी काढून ह्याची भिंत बनवलेली आहे. आता तुम्ही या भिंतीची साधारण विध बघाल, रुंदी बघाल तर तुम्हाला दिसेल की ही 1.5 फूटपेक्षा जास्त आहे. हे का करत होते? आणि ह्या घराची तुम्ही हाईट बघा, ह्या घराची हाईटसुद्धा कमी आहे. तर ह्याची कारणं होती की आपल्याकडे जेव्हा जास्त ऊन येतोय, जास्त पाऊस येतोय, जेव्हा जास्त थंडी येते तेव्हा अशी घरं आपलं संरक्षण करत होते. काल आम्ही एका फार्मस्टेवरती आलो आणि ह्या फार्मस्टेवरती असं एक घर आहे आणि ह्याच्यातून एक आम्हाला अनुभव आला की बाहेर इतकी थंडी असताना कदाचित ती 25 किंवा 20 किंवा 15 सुद्धा असेल, पण आतमध्ये आम्हाला पंखा लावून झोपावं लागलं किंवा कुठलाही अंगावरती उबदार कपडा न घेता झोपू शकलो. याचं कारण असं की आतमध्ये कुठलीही थंडी आली नाही, कारण आपल्या भिंतीची वीज इतकी मोठी होती. तर आपल्या पूर्वजांनी ही सगळी जी मातीची घरं बनवली होती त्याच्यामागे विज्ञान होतं, त्याच्यामागे अभ्यास होता आणि त्याच्यामागे स्थापत्यशास्त्रसुद्धा होतं. आणि आपण काय करतोय की आपण आता सगळीकडे सेम प्रकारची घरं बनवतोय. जेव्हा तुम्ही कुठल्याही गावाला जायचा तेव्हा त्या गावातल्या घराची रचना बघून तुम्हाला तिथला पाऊस, तिथलं हवामान कळायचं. म्हणजे कोकणात गेलात तर अशी उताराची घरं, जर तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात आलात तर कमी उताराची घरं, परत तुम्ही अशा ठिकाणी गेलात जिथे पाऊस कमी होतोय तिथे धाब्याची घरं, म्हणजे प्लेन टेरेस. पण आता जिथे जाल तिथे तुम्हाला सगळी ब्लॉकिंग सिस्टम दिसते, सगळी RCC दिसते. करोडो रुपये खर्च करून आपण आपल्याच घरात मोजे घालून फिरतो, कारण आपल्या घरात थंडी वाजते. ही RCCची घरं उन्हाळ्यात अजून तापतात आणि हिवाळ्यात अजून थंड होतात. का घरं तोडली हो आपण मातीची?